पुणे जिल्ह्यातील एका छोट्याशा गावामध्ये शेतकरी ऊसाच्या शेतामध्ये काम करत असताना अचानक चार बिबट्यांनी हल्ला केला. पण त्यानंतर या शेतकऱ्यांनी स्वतःचं डोकं चालवून या चार बिबट्यांना जाग्यावर ठार केलं. हे ऐकून तुम्हाला विश्वास बसणार नाही, परंतु शेतकऱ्यांनी अशी एक युक्ती चालवली, असं डोकं त्यावेळेला चालवलं ज्यामुळे चारी बाजूंनी आता बिबट्यांनी वेढा घालून पण एका शेतकऱ्याने चार बिबट्यांना झटक्यात जाग्यावर पाडलं. जेव्हा एक शेतकऱ्यावर चारी बाजूंनी चार बिबट्यांनी हल्ला केला, या ठिकाणी शेतकरी अजिबात घाबरला नाही. त्याने असा बुद्धीचा वापर केला, असं धाडस दाखवलं ज्यामुळे त्याला मुख्यमंत्री साहेबांकडून आता शौर्य पुरस्कार मिळालाय. शेतकरी जेव्हा दुपारी जेवण करून त्याच्या ऊसाच्या शेतामध्ये आला होता तेव्हा त्याला काही अंतरावर शेतात दबा धरून बसलेले चार बिबटे अचानक दिसले. आसपास कोणी सुद्धा नव्हतं. तो क्षण या शेतकऱ्यासाठी जीवन मरणाचा होता, कारण की चारही बाजूंनी बिबट्यांनी आता त्याच्याकडे रोखून रागाने या ठिकाणी बघितलं होतं. कदाचित असं वाटू लागलं होतं की या चारही बिबट्यांना जोरदार भूक लागली असावी, आता कोणत्याही क्षणी हे चारही बिबटे मिळून त्याच्यावर आता हल्ला करणारच होते. पण त्या शेतकऱ्याने बुद्धी चातुर्याने आपला जीव वाचवला. त्या बिबट्यांना असा धडा शिकवला की ज्यामुळे त्याला मुख्यमंत्री साहेबांकडून शौर्य पुरस्कार आता मिळालाय. वन विभागाकडून विशेष बक्षीस देखील त्याला मिळाले. संपूर्ण पूर्ण शेतकरी वर्गातून त्याचा अभिमान या ठिकाणी होतोय. मग असं काय या शेतकऱ्यानं डोकं चालवलं? त्या शेतकऱ्याने एक शेतकऱ्याची चर्चा या ठिकाणी पूर्ण आता देशभर या ठिकाणी पसरल्या. त्याचं नाव आता अभिमानाने सगळीकडे घेतलंय. त्याचं नाव आहे तुकाराम. या ठिकाणी तुकाराम या शेतकऱ्याने एक बिबट्या त्या ठिकाणी अचानक पाहिला आणि त्यानंतर आता त्याच्या पाठोपाठ दुसरा आला, त्याच्या पाठोपाठ तिसरा आला, असं चार बिबटे या ठिकाणी समोर येताच त्याचं धाबदन आणलं. परंतु त्यांनी एक युक्ती केली. त्या युक्तीने आता चारही बिबटे जाग्यावर कसे का ठार झाले तुम्ही लगेच पाहायचं आहे. शेतकऱ्यावर या भयानक संकट आलं होतं, पण चार चार बिबट्याला अगदी एका ठोक्यात त्याने गार करणाऱ्या या शेतकऱ्याने काय आयडिया नेमकी वापरली? तसेच एका बिबट्याने हल्ला केला तर अक्षरशः लोकांची गाळण उडते. एक त्या ठिकाणी बिबट्या समोर पडला तर त्या ठिकाणी दिसला तर या ठिकाणी लोक भिवून पळतात. पण या चार बिबट्यापासून हा शेतकरी कसा काय वाचला आणि या शेतकऱ्याला या ठिकाणी पुरस्कार कसा काय मिळाला? एका शेतकऱ्याने चार बिबटे कसं काय या ठिकाणी जमिनीदोस्त केले, याच माध्यमातून आपण सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहोत. आज आपण अशा एका शेतकऱ्याची शौर्यगाथा या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे की ज्याच्या समोर अचानक चार बिबटे आता मोठे समोर आले होते. एकदम मोठे संकट या ठिकाणी उभं राहिलं होतं, परंतु अजिबात या ठिकाणी घाबरलं नाही. त्यांनी बुद्धीचा असा वापर केला की ज्यामुळे त्याचा जीव तर वाचलाच, पण संपूर्ण शेतकरी वर्गाला देखील त्याची एक टेक्निक त्याने सांगून टाकली की शेतकरी जो काय अडाणी होता, जास्त शिकला नव्हता, पण तरी देखील त्याने असं काय डोकं चालवलं ज्यामुळे संपूर्ण देशभरामध्ये त्याची एक चर्चा सध्याला सुरू झाल्या.
एक साधा शेतकरी दुपारचं जेवण आटून आपल्या शेतामध्ये कामासाठी निघाला होता. दुपारचे साधारण तीन वाजले होते. त्याने त्याच्या कपाशीच्या शेतात थोडं काम करायचं त्याचं बाकी राहिलं होतं. ऊसाचं शेत सुद्धा बाकी राहिलं होतं. कपाशीच्या शेतामधून पुढे जाऊ लागला आणि त्या ठिकाणी ऊस होता. ऊस भयंकर मोठा होता आणि त्या ठिकाणी त्याला एक बिबट्या दिसला, दुसऱ्या क्षणाला दुसरा दिसला, तिसऱ्या क्षणाला तिसरा दिसला. चारी बाजूने बिबटे या ठिकाणी आता या ठिकाणी नजर रोखून त्या ठिकाणी बसले होते. हे बिबटे कदाचित या ठिकाणी भुकेलेले पाहायला मिळत होते. चार बिबटे पाहून कोणीही पळाला असता, पण हा शेतकरी अजिबात पळाला नाही. त्यांनी त्याचा असा काही प्रतिकार केला ज्यामुळे आता देशभर त्याची चर्चा या ठिकाणी आता सुरू आहे. एका क्षणात शेतकऱ्याला वाटलं होतं की आता सुरुवातीला आपण या ठिकाणी संपलो, आता आपलं काहीतरी होणार, परंतु असं काय त्यांनी टेक्निक वापरलं ज्यामुळे चारही बिबट्यांना जमीन उद्ध्वस्त केलं आणि सुरक्षितपणे घरी आला. काय घटना घडल्या नक्की पहा. आपल्याला जर एक जरी बिबट्या बघितला तर आपण घाबरून त्या ठिकाणी घराकडे पळतो, परंतु आता या शेतकऱ्याला या ठिकाणी कोणतीही भीती वाटली नाही. त्यानं असं काय केलं की ज्यामुळे संपूर्ण देशभरामध्ये त्याचं कौतुक केलं जातंय. आता त्याने आसपास त्यावेळेला ज्यावेळी बिबट्या त्या ठिकाणी समोर दिसले त्यावेळी त्याने आसपास नजर टाकली. दूरपर्यंत कोणीच अजिबात दिसत नव्हतं, कारण चारी बाजूला ऊस होता. त्याने त्या बिबट्याला पाहिलं होतं. त्या चारही बिबट्याला त्या शेतकऱ्याच्या हालचालीवरून त्यांनी ओळखून घेतलं होतं. त्याच्याकडे त्याची नजर गेली होती. बिबट्याचं त्याच्याकडे लक्ष गेलं होतं. आता बिबटे देखील सावध झाले होते. आता कोणत्याही क्षणी त्या शेतकऱ्यावर आता हल्ला करणार होते. एक दोन नव्हते तर चारी बाजूंनी चार बिबटे त्या ठिकाणी त्याच्या समोर होते. आता त्या शेतकऱ्याला देखील माहित होतं की चार शिकारी प्राण्यापासून जर आपल्याला वाचायचं असेल तर आपल्याला काहीतरी कसं तरी डोकं आता चालवावंच लागेल. त्याला माहिती होतं की जंगली प्राणी आगीला घाबरतात, मग आग लावण्यासाठी त्याच्याकडे काहीच नव्हतं. त्याच्या बाजूला एक काठी पडलेली होती, पण चार बिबट्यांपुढे या काठीचा काही सुद्धा इलाज चालणार नव्हता. आसपास दगड होते, पण दगड मारून पळून जायला ती काय कुत्री नव्हती. ती एक त्या ठिकाणी एक नव दोन नव तर चार चार बिबट्यांनी आता घेरा घातला होता. तर या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं त्याच्याकडे हळूहळू त्या बिबट्याने आता पाहायला रागाने सुरू केली. बिबटे हळूहळू त्याच्याकडे जवळजवळ येऊ लागले होते. पळून जाण्याचा तर विचार अजिबात या ठिकाणी करता येत नव्हतं, कारण त्यांचं घर तब्बल या ठिकाणी चार किलोमीटरवर अंतरावर होतं. चारी दिशेला पळण्याची वाट त्या बिबट्याने रोखली होती, कारण प्रत्येक दिशेला एक एक बिबट्या त्याच्या जवळजवळ आता या ठिकाणी येऊ लागला होता आणि त्या ठिकाणी आता नजरेला नजर भिडत होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता रागाने बिबट्याने आता भुक्याजून त्या ठिकाणी आता तशा पद्धतीने आता भूक लागल्या आणि याला संपवायचं या उद्देशाने बिबटे बघत होते. मग त्यानंतर काय झालं पहा.
शेतकऱ्याला आता हे बिबटे त्याला जोरदार घेराव घालायला सुरुवात करत होते. जवळपास एक किलोमीटर अंतरावर एक छोटीशी झोपडी होती. तिथे एक वयस्कर आजी राहत होती. पण तिथपर्यंत जाण्यासाठी त्या बिबट्यांनी त्याला तिथे जाऊपर्यंत फाडून खाल्लं असतं. त्याचं डोकं त्या दिवशी इतके वेगानं चाललं होतं की त्याआधी ते इतक्या वेगाने कधीच त्या ठिकाणी शेतकऱ्याचं चाललं नव्हतं. बिबटे हळूहळू त्याला घेरून जवळ येऊ लागले होते. तो मागे सरकत होता. आता ते त्याच्यावर झेप टाकणारच होते. तेव्हा त्याला एक गोष्ट या ठिकाणी दिसली, ज्यामुळे त्याचा या ठिकाणी जीव वाचला. त्याच शेतामध्ये आता फॉरेस्ट एरियाच्या आसपास होतं आणि म्हणजे त्या ठिकाणी त्याचं जे शेत होतं ऊसाचं, तर ते फॉरेस्ट एरियाच्या आसपास होतं, म्हणजे तिथे जंगल एरिया होता. तिथे सरकारने झाडे लावली होती. त्या ठिकाणी झाडे लावा झाडे जगवा अशी मोहीम त्या ठिकाणी अंतर्गत काही रोपांवर संरक्षण जाळ्या त्या ठिकाणी लावल्या होत्या. त्याने एक जाळी पाहिली. त्या डोक्यात त्या ठिकाणी त्याच्या डोक्यात एक कल्पना झटकन आली, ही जाळी जर आपल्याला या ठिकाणी आता आपले आपण घेतली तर आपण वाचू शकतो. त्याला असं वाटलं, त्या त्याला आठवलं की या झाडाच्या ज्या जाळ्या आहेत तर या शेळ्या खाऊ नये म्हणून एका या ठिकाणी महत्त्वाच्या झाडांना लावल्या होत्या. तर ही जाळी जर आपल्या अंगाभोवती गुंडाळून घेतली तर आपला जीव वाचू शकतो असं त्याला वाटतं. तर त्या ठिकाणी त्याला लक्षात आलं की त्याला कुत्र्याच्याही त्याच्या मागून येणार होता, कारण की ज्या वेळेस तो घसरून त्या ठिकाणी खाली पडला होता त्यावेळेस त्याचा मोती नावाचा जो कुत्रा होता त्याच्या पाठीमागे आता येत होता. पण मोती काय करणार, कारण चार बिबटे या ठिकाणी एकत्र आल्याने त्याने जीव कसा वाचवला तर बघा, त्याच्या डोक्यात कल्पना आली. बिबट्याने झेप टाकण्याआधीच त्याने काय केलं नेमकं आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. अचानक शेतकऱ्यांनी काय केलं, पण या ठिकाणी चार बिबटे एकत्र त्या ठिकाणी त्याच्यावर झेप टाकणारच होते, परंतु त्याआधीच त्यांनी त्या झाडाची जाळी घेणं गरजेचं होतं. आता तो शेतकरी त्या जाळीकडे पळायला लागला. हे पाहून चार बिबट्यांपैकी एका बिबट्याने त्याच्या अंगावर झेप मारलीच, पण त्याने प्रसंग ओळखून स्वतः बाजूला उडी मारला. स्वतः बाजूला जाऊन ती जाळी त्याच्यापासून शंभर मीटर अंतरावर लांब होतं. आता चारही बिबटे वेगाने त्याच्या मागे पळू लागले होते. त्या त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जोरजोरात शेतकरी ओरडू लागला. त्या शेतकऱ्याच्या मनात मोठी भीती आली होती. त्याने आपला जीव वाचवण्यासाठी या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गळ्याभोवती रुमाल गच्च बांधला, कारण त्याला माहिती होतं की बिबट्या पहिल्यांदा अटॅक करतो तर तो गळ्याभोवती करतो. तो जाळीच्या दिशेने आता या ठिकाणी धावू लागला. त्याच्या आणि पाठीमागे बिबटे जोरजोरात त्या ठिकाणी पळत होते. फक्त काही फुटातच आता त्या ठिकाणी जाळी होती. एका बिबट्याचा पंजा त्याच्या पाठीला लागलाच होता, पण या शेतकऱ्याने डोकं चालवलं आणि जवळपास दहा मीटर अंतरापर्यंत त्या जाळीच्या दिशेने उडी फेकली आणि शेतकऱ्याच्या या ठिकाणी जी जाळी होती तर त्या जाळीवर जाऊन शेतकरी पडला. त्याच्या तोंडाला हाताला खरचटलं, पण त्याने क्षणाचाही विचार न करता ती जाळी ओढली आणि आपल्या अंगावर या ठिकाणी पांघरण्याचा प्रयत्न केला. आता पूर्ण तो शेतकरी जाळीच्या आत होता. चारी बिबटे या ठिकाणी आता पकडण्याचा प्रयत्न केला. त्याचे पंजे जाळी लागत होते, पण ती जाळी त्या ठिकाणी अंगाभोवती आता गोटाळून घेतली होती. आता थेट त्याला हे बिबटे जखमी करू शकत नव्हते, कारण ही जाळी पूर्णपणे आता सुरक्षित या ठिकाणी आता गुंडाळली होती. पण जाळी उंचीनं छोटी होती, त्याचं पूर्ण शरीर त्या ठिकाणी पूर्ण मावत नव्हतं. ती जर वरून घातली असती तर गुडघ्यापर्यंत त्या ठिकाणी येत नव्हती. त्याचे पाय, छाती भाग सगळा मोकळा राहत होता. मग त्याने आता या ठिकाणी अंगाभोवती गुंडाळली होती, पण पाय मोकळे होते. बिबट्यांना लगेच हे लक्षात आता आलं आणि त्यामुळे बिबट्याने पंजे मारायला सुरुवात केली. त्याला बाहेर ओढण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी बिबटे करत होते. त्यांच्या लक्षात आलं आता त्या ठिकाणी शेतकऱ्याचे पाय मोकळे आहेत. शेतकऱ्याला लक्षात आलं, पण आपण उभे राहिलो तर हे बिबटे आपल्या पायाचा चावा नक्की घेतील असं या ठिकाणी या ठिकाणी आता महत्त्वाचं म्हणजे वा त्या ठिकाणी वाटत होतं. मग बिबट्यांनी आता या ठिकाणी पुढे काय केलं आणि शेतकऱ्यांनी कसं वाचवून आपला जीव वाचवला नक्की तुम्ही या ठिकाणी पाहायचं आहे. शेतकऱ्याच्या पूर्ण अंगाभोवती ही जाळी त्या ठिकाणी आता पुरत नव्हती, त्यामुळे वरचा भाग जो आहे तर तो गळ्याचा भाग तेवढा त्याने गुंडाळला होता, कारण त्याला माहिती होतं त्या ठिकाणी हे जे आता बिबटे आहेत तर ते हल्ला कुठं करणार, पहिल्यांदा डोळे, त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं तोंड, गळा या बाजूने हल्ला करतात. त्यामुळे शेतकऱ्याने कमरेपासून वर आता या झाडाची जाळी जी आहे तर ती पूर्णपणे गुंडाळली. तसेच त्यानंतर पुढे पुढे जाऊन त्याने काय केले, दुसऱ्या झाडाची जाळी घेतली आणि पूर्णपणे अंगाला त्या ठिकाणी आता गुंडाळून घेतली. अशा प्रकारे आता जोरजोरात ओरडू लागला. हे ऐकून जवळची माणसे त्याच्याकडे धावून आली आणि या ठिकाणी बिबट्यांना हाकलून लावलं. अशा प्रकारे या शेतकऱ्यांनी आता शक्तीपेक्षा युक्ती वाचवून या ठिकाणी आपला जीव वाचवला. अशा प्रकारे या ठिकाणी याने जीव वाचवला. हीच या ठिकाणी एका शेतकऱ्याची कहाणी होती. तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या life change motivation या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.